राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? आज आपण चाललो आहे बीबी का मकबरा बघण्यासाठी. आग्र्याचा ताजमहल आहे तसाच मराठवाड्यामध्ये पण एक ताजमहल आहे, जो ऐतिहासिक शहर म्हणजेच छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये आहे, बीबी का मकबरा. इथे गेल्यावर तिकीट काउंटरवर जाऊन आपल्याला टोकन घ्यावं लागतं. तिथे भारतीय लोकांसाठी पंचवीस आणि विदेशी लोकांसाठी तीनशे रुपये तिकीट आहे. एक ते पंधरा वर्ष वयोगटासाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाही आहे. इथे टोकन सिस्टीम आहे. चला मग आपण बघूया मराठवाड्याचा बीबी का मकबरा. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर आपण घेतलेलं तिकीट टोकन देऊन आपल्याला बीबी का मकबऱ्याच्या आतमध्ये प्रवेश देतात. भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा महत्त्वपूर्ण घटकामधील एक ठिकाण म्हणजेच दक्षिणेतील ताजमहल, ज्याची ओळख असलेला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद शहरातील बीबी का मकबरा हे स्मारक म्हणून प्रसिद्ध आहे. ह्या स्मारकास दक्षिणेतील ताजमहल असे देखील म्हणतात. ही वास्तू आग्राच्या ताजमहलची प्रतिकृती आहे. हा अत्यंत सुंदर आणि मोहक मकबरा आहे. सोळाशे शहात्तरमध्ये मुघल शासक औरंगजेबाच्या काळात बांधला गेलेला हा मकबरा आहे. ही वास्तू औरंगजेब आणि त्याची मुख्य पत्नी रबिया उल दौरानी म्हणजेच दिलरास बानो बेगम यांचा मुलगा आजम शहाने आपल्या आईच्या स्मरणार्थ बीबी का मकबरा म्हणून बांधली. बीबी का मकबरा बांधण्याचे कारण असे आहे की सोळाशे सत्तावन्नमध्ये आजम शहाची आई दिलरास बानो बेगम यांची तब्येत खूप बिघडली आणि आठ ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न रोजी त्यांचे निधन झाले. त्याआधी मोहम्मद आझम शहाचे आजोबा शहाजहां यांनी आपल्या पत्नी बेगम मुमताजच्या स्मरणार्थ ताजमहलची निर्मिती केली होती. या प्रेरणेतून आझम शहाने आपल्या प्रिय आई रबिया उल दौरानी म्हणजेच दिलरास बानो बेगम यांच्या स्मरणार्थ औरंगाबादमध्ये ताजमहलच्या वास्तूची साधर्म्य साधणारे बीबी का मकबरा बांधण्याचा निर्णय घेतला. बीबी का मकबऱ्याची निर्मिती ताजमहलच्या प्रतिकृतीसारखी करण्यासाठी प्रसिद्ध वास्तुकार उस्ताद अहमद लाहोरी यांचा मुलगा अता उल अल्ला यांच्याकडून करण्यात आली. अता उल अल्ला यांनीच ताजमहलची निर्मिती देखील केली होती. मकबऱ्याचे बांधकाम सोळाशे साठमध्ये पूर्ण झाले होते.
बीबी का मकबरा बांधण्यात लाल आणि काळा दगड तसेच मुख्य गोल घुमटासाठी संगमरवर वापरले गेले आहे. भिंतींना पांढऱ्या मातीच्या मिश्रणाचे प्लास्टर करून नक्षीदार आणि सुशोभित केले आहे.
हे भारतातील दुसरे ताजमहल म्हणून ओळखले जाते, कारण येथे हुबेहूब ताजमहलसारखं भव्य मकबरा बांधला आहे.
चार कोपऱ्यात उभे असलेले मिनार यामुळे हे स्मारक ताजमहलची आठवण करून देते. मात्र बीबी का मकबऱ्याचे डिझाईनचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्याची साधेपणा आणि मुघल वास्तुकलेचा हा ऐतिहासिक सुंदर नमुना आहे. छत्रपती संभाजीनगर ही महाराष्ट्राची पर्यटन राजधानी आहे आणि दरवर्षी येथे हजारो देशी तसेच विदेशी पर्यटक भेट देतात.
बीबी का मकबरा फोटोग्राफर्स, इतिहासप्रेमी आणि कलाकारांसाठी एक प्रेरणादायी ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. म्हणूनच बीबी का मकबरा हा छत्रपती संभाजीनगरचा एक अभिमानास्पद वारसा आहे,
जो आजही लोकांच्या मनात विशेष स्थान राखून आहे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.